Hello guys, welcome to the Taste with Travels. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत
ज्ञानेशच्या एका मित्राकडे हाऊस पार्टीसाठी. House party as in family party आहे. खूप दिवसांनी त्याचे मित्र वगैरे भेटतात, तर आम्ही सगळे भेटणार आहोत. चला तर मग भेटूयात. Bye bye.
Panipuri दिसली आणि खाल्ली नाही असं कधी होईल का? अरे बो विचार ना जाय की.
चॉईस
Panipuri
चार Panipuri.
नकली युट्यूबर आहे, मग असली आहे.
तुम्हारे दुकान को वायरल कर देंगे भैया.
<laughs>
लव. बाद में वीडियो बनाओ.
अरे भाई
अरे तू खाता ना बनाओ, चल.
तुला खातील का नाही सर? हे कोणता पाणी आहे? पुदिना. मेरे को दिया क्या बाहेर गेला?
मिक्स नहीं दे रहे पानी.
नाही नाही, वेगळं वेगळं देतात.
देंगे देंगे फ्लेवर ये वाला कौन उसमें दो लगाओ, इसमें एक लगाओ, उसको निकालना दो लगाओ.
आजोबा.
इकडे मस्त Dalbati ची तयारी सुरू आहे आणि आम्ही इकडे गप्पा मारतोय. काय बोललो मुन्ना भाई, आज आपण स्पेशल Dalbati सोबत?
आज Dalbati सोबत दाल आहे.
दाल कुठली दाल आहे?
आज Dalbati सोबतची जी खाणारी दाल आहे ती दाल आहे.
ओके, झालं वरण
वरण तुम्ही खाऊन बघा, पण खोटं बोलायचं नाही.
क्वालिटी. तर वरणाला तिखट थोडस कमी झाल्यासारखं वाटतं आमच्या मुन्ना भाईला. तर मुन्ना भाई काय करतो आपण आता?
जरा थोडं
हे
हे आपण तडका मारतो.
तडका मारायचा का छान अशा प्रकारे तिखट.
छान अशा प्रकारे आपल्याला छान असं तिखट असं तडका मारायचा आहे. इथे जिरं मोहरी आपण एकत्रच घेणार आहोत, कारण की आपल्याकडे तेवढा वेळच नाहीये म्हणजे.
ओके, आपण तडका दाखवा ना. अरे बघून बुडवावं लागेल तुम्हाला का नाही?
अरे बघा ना सर, तुम्ही फक्त तुम्ही आयुष्यात माझ्या
बस बस.
आधी आळ्या बघत जावा.
वाव, छान असा स्मोक आला.
डेंजर माणूस आहे मी.
बस बस.
खा.
खूप खाली आहे, जरा उंच पाहिजे.
काय म्हणू मी आता?
काय म्हणता तुम्ही?
आता जे आहे ते खायचंय भाऊ. निलेश सर, काय निलेश सरांना एकदा दाखवा जरा, तिकडे दाखवा.
निलेश भाऊला, निलेश भाऊ कसे बसले?
निलेश भाऊ चालू नाही ब्लॉग आपला? नाही ना? नाही ना?
च-
तुझा डान्सर आहे.
आता लाजतो. मग डान्सर त्याला कशी बरं का म्हणजे.
तू म्हणजे भरपूर कांदा चिरलाय, दोनच कांदे चिरले तुम्ही.
नाही नाही, चिरतय ते, चिरते.
काय करू आता?
आता घास खान सांगा, टेस्ट कशी सांगा.
बर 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 बर.
हा.
कुठे बोलायचं नाही, कुठे बोलायचं नाही.
खाऊन सांगणार.
तुझ्यासारखं एक नंबर.
पट्टा बोलायचं.
नाचणीचे पापड पाहिजे होते आपल्याला.
घ्या घ्या, घास घ्या, घास घ्या, घास घ्या.
अरे बुवा, घास घे, घास घे रे.
घास बकरी आहे का तू?
कसं आहे?
तर डुक्कर तोंड गेलं.
कसं झालंय?
ठीक आहे, थांब ना, मला रिव्ह्यूज द्या अगोदर.
मस्त झालं, मस्त होतं, असंच होतं.
हे असंच होतात का रव्याच्या?
मी त्याच्यात म्हणजे पीठ नव्हतं ना, तर मी रवा टाकला.
हा, तेच ना, असंच होतात ना या?
हो. बनू. अरे.
हाय गाईज, तर छान अशा प्रकारे एन्जॉय करून आम्ही आमच्या घरी आलोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.